हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी हा प्रत्येक स्त्रीचा जिव्हाळ्याचा विषय. कोणत्या ना कोणत्या कारणास्तव सतत साड्यांची खरेदी होतच असते आणि एखादी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो. आणि आता तर अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच आपल्याला नवनवीन डिझाईनच्या साड्या पाहायला मिळतात. साड्यांचे ट्रेंड हे नेहमीच बदलत असतात. सध्या lace work, Swarovski diamond work, sequin work, mirror वर्कच्या साड्यांचा ट्रेंड सर्वाधिक पाहायला मिळतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन आणि फॅन्सी साडीचा पॅटर्न आपण पाहणार आहोत. सध्या अशा beautiful cotton silk partywear साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. प्रिंटेड वर्कमध्ये या साड्या असून संपूर्ण साडी ही लुरिक्स जरी विविंगमध्ये आहे. साडीच्या बॉर्डरवर मॅट सेक्विन वर्क आणि मल्टी थ्रेड वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच ग्लॅमरस, ट्रेंडी आणि फॅन्सी दिसतात. या साडीसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. डस्टी पेस्टल कलरमध्ये या साड्या येतात. जर तुम्हाला साड्यांमध्ये नेहमीपेक्षा वेगळे कलर हवे असतील तर हे कलर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यासाठी हा साडीचा व्हिडिओ पहा. या साडीची किंमत सतराशे ते अठराशेच्या दरम्यान आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.